नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका दुःखी महिलेची कहाणी पाहणार आहोत. दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळला, पण त्यातून ती कशी सावरली व शेवटी ती अरहंत अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचली, तिचे जीवन कसे सफल झाले, सार्थक झाले हे पाहणार आहोत. तर तिचे नाव आहे पटाचारा. पाहूया तिची ही कथा. श्रावस्ती नगरातील एक श्रीमंत कुटुंब होतं. सात मजली विशाल महाल, त्यात फक्त चार लोक, श्रेष्ठी, त्याची बायको, एक मुलगी व एक मुलगा, असं छोटंसं कुटुंब होतं. मुलं मोठी झाली. मुलगी मुलापेक्षा मोठी होती, पण वडिलांचं त्या मुलांकडे लक्ष नव्हतं. तो पैसे कमवण्यामध्ये गुंग होता. मुलाला सांभाळण्यासाठी एका नोकराची नियुक्ती केली होती. मुलीला सांभाळण्यासाठी दुसऱ्या नोकराची नियुक्ती केली. तो नोकर तरुण होता. मुलगी ही वयात येत होती. नोकर व मुलगी एकमेकांच्या प्रेमात पडले. मुलगी वीस वर्षाची झाली. आई वडिलांना तिचे लग्न करून देण्याची आठवण झाली. एका सुखी संपन्न श्रीमंत मुलाशी तिचे लग्न ठरले. तेव्हा मुलीने व नोकराने दोघांनीही पळून जाण्याचा निर्णय घेतला. गरिबीत राहू पण एकत्र राहू असा विचार त्या दोघांनी केला. तिने काही दागिने, पैसे घेतले व ते दोघे तिथून पळून गेले. नगरापासून दूर एका खेड्यात ते दोघे राहू लागले. दोन वर्ष झाली. सोबत आणलेले पैसे, दागिने संपले. त्यातच ती गर्भवती राहिली. जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी तिला चिंता वाटू लागली. आपले बाळंतपण कसे होईल? आई वडिलांची आठवण येऊ लागली. आपण त्यांची प्रतिष्ठा धुळीला मिळवली, ते खूप नाराज झाले असतील असे तिला वाटू लागले. पण तिला पुन्हा विचार येऊ लागला, मी जाऊन त्यांची क्षमा मागते, ते मला माफ करतील. काही झाले तरी ते माझे आई वडील आहेत. आणि लवकरच माहेरी जाण्यासाठी मन उतावीळ झाले. पण तिच्या पतीला भीती वाटू लागली. तो तिच्या विचाराने घाबरून गेला. श्रावस्तीला गेलो तर मला दंड मिळेल ह्या विचाराने तो तिला काही ना काही बहाणा करून टाळू लागला. ती खूप दुःखी झाली व तिने एकटीने जाण्याचा निश्चय केला. तो कामाला गेला असता ती एकटीच श्रावस्तीला निघाली. पती कामावरून घरी आला तेव्हा ती घरी नव्हती. शेजारणीने सांगितले की ती तिच्या माहेरी जाते म्हणून सांगून गेली. तो तसाच तिच्या मागे पळत सुटला. त्याने तिला रस्त्यात गाठले व तिला परत जाण्यास विनवू लागला, पण ती काही ऐकण्यास तयार होईना. तोही तिच्यासोबत चालू लागला. चालता चालता ती थकून गेली व जंगलातच तिने एका मुलाला जन्म दिला. तेव्हा ती माघारी तिच्या घरी परतली.
बाळाच्या संगोपनात तिचे पुन्हा दोन वर्षे निघून गेले. पुन्हा तिला दिवस गेले. तिला पुन्हा आई वडिलांची आठवण येऊ लागली. पण पती पहिल्यासारखाच टाळत होता. तिने मुलाला कडेवर घेतले व श्रावस्तीच्या वाटेने निघाली. पती पुन्हा तिच्या मागे मागे जाऊ लागला. पण तिचं दुर्भाग्य असं की अचानक वादळ आलं आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. कोठेही आसऱ्यासाठी जागा दिसेना. तेवढ्यात तिच्या पोटात दुखू लागले. प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या. तिला निवाऱ्याची गरज होती. तिच्या पतीने विचार केला, एवढ्या श्रीमंताची मुलगी आज माझ्यामुळे तिची अशी अवस्था झाली. तिच्या निवाऱ्यासाठी मी काहीतरी केले पाहिजे. कुठून तरी लाकडे आणून एक पर्णकुटी तयार करावी लागेल. म्हणून तो लाकडे, झाडाची पाने आणण्यासाठी गेला. तिथेच त्याला अंधार झाला. इकडे त्याची पत्नी पाणी चिखल झालेल्या रस्त्यावर पडून विहळत होती. पण तिचा आवाज ऐकणारा कोणी नव्हता. कोणी तिची मदत करणारा नव्हता. अशा स्थितीत तिने मुलाला जन्म दिला. दिवस उजडत होता, पण तिचा पती तिला दिसला नाही. तेव्हा ती घाबरली. दोन्ही मुलांना घेऊन ती थोडी अंतर चालत गेली. तेव्हा तिला तिचा पती खाली पडलेला दिसला. त्याचे शरीर काळे निळे झाले होते. त्याला एका विषारी सापाने दंश केला होता. तशीच ती रडत दोन्ही मुलांना घेऊन श्रावस्तीच्या दिशेने निघाली. मध्ये अचिरवती नदी होती. त्या नदीतून दोन मुलांना घेऊन कसे जावे म्हणून तिने मोठ्या मुलाला नदीच्या काठावर ठेवले. छोट्या बाळाला घेऊन तिने नदी पार केली. त्याला ठेवून ती मोठ्या मुलाला आणण्यासाठी नदीतून जाऊ लागली. छोट्या बाळाकडेही तिचं लक्ष होतं. ती छोट्या बाळाकडेही लक्ष देत होती. तिने मागे वळून बघितले तर त्या छोट्या बाळाजवळ एक गिधाड होतं. त्याला तो मांसाचा तुकडा आहे असे वाटत असेल. ती त्या गिधाडाला मोठ्याने शुकशुक करत होती, हात हलवीत होती, पण गिधाडावर त्याचा काही परिणाम झाला नाही. त्याने ते बाळ पंजात धरले व तो घेऊन गेला. इकडे जो दुसरा मुलगा होता त्याला वाटले हात हलवून आई मला बोलावते आहे, म्हणून त्याने पाण्यात उडी मारली आणि तेही तिचं बाळ पाण्यात वाहून गेलं. ती आई त्याला वाचवू शकली नाही. ती अभागी श्रावस्तीच्या रस्त्याने आक्रोश करत चालली होती. श्रावस्तीच्या जवळ आली. ती नगरात पोहोचण्यापूर्वीच स्मशान घाटाजवळून जात असताना तिने पाहिले की चितेवर प्रेत जळाले आहे. तिने एका वाटसरूला विचारले तेव्हा तिला कळले की काल रात्रीच्या तुफान वादळामुळे व पावसामुळे एका सावकाराची सात मजली महाल कोसळले व त्यात त्याचा मुलगा, बायको व तो असे तिघेही ढिगाऱ्याखाली सापडून मरण पावले.
हे ऐकून तिच्या लक्षात आले की हे तिचे आई वडील व भाऊ होता. ह्या वाईट बातमीमुळे तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आता माझे कोणीच राहिले नाही ह्या विचाराने ती आपली शुद्ध सांभाळू शकली नाही व तिथेच ती बेशुद्ध पडली. थोड्या वेळानंतर ती उठली, पण हरवलेली शुद्ध हरवलेलीच राहिली. ती पूर्णपणे वेडी झाली होती. कशाचीही शुद्ध तिला राहिली नाही. एक एक करीत शरीरावरील सर्व कपडे तिने फाडून टाकले आणि श्रावस्तीच्या रस्त्यावरून आक्रोश करीत फिरू लागली. लोक तिच्याकडे पाहून दुःखी होत होते, पण ती वेडी झाल्यामुळे कुणी तिच्या जवळ जात नसे. तिला पाहून लोक दार बंद करून घेत असत. मुले वेडी वेडी म्हणून तिच्या मागे दगड घेऊन पळत असत. अशा स्थितीमध्ये ही पूर्व पुण्याईमुळे ती एके दिवशी जेतवन विहारासमोरून जात होती, तेव्हा तथागत धर्म समजावून सांगत होते. ती येत असलेली पाहून तेथील लोकांनी तिला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, कारण तिथे काही अडथळा निर्माण होऊ नये यामुळे. भगवंताची नजर त्या दुःखी महिलेवर पडली. त्यांनी त्या लोकांना थांबवले. ती भगवंताकडे आली. भगवंत आपल्या करुणायुक्त शब्दात म्हणाले, माझ्या दुःखी मुली, सावध हो. भगवंताच्या वाणीत अमृत भरलेले होते. हे शब्द ऐकताच ती जराशी ध्यानावर आली. तिचे लक्ष तिच्या पूर्ण शरीरावर गेले. तेव्हा ती लाजेने संकोचली. तेवढ्यात एका सद्गृहस्थाने तिच्या अंगावर आपली चादर टाकली. ती भगवंताच्या जवळ गेली. त्यांना पंचांग प्रणाम करीत म्हणाली, भगवान, मी खूप दुःखी आहे, मला शरण द्या. तेव्हा भगवंत म्हणतात, मुली, तू खऱ्या शरण स्थळावर आलेली आहेस. तुला इथे अवश्य शरण मिळेल. तिने तिच्या दुःखाचे पूर्ण कथन तथागतांसमोर केले. तेव्हा तथागत म्हणतात, मुली, शुद्धीवर ये. तुला पती, आई वडील, भाऊ, पुत्र कोणी शरण देऊ शकत नाही. खरी शरण तर आपण धारण केलेला धर्मच देईन. या अनादी भवसंसारात तू अनंत वेळा जन्म घेतला आहेस. सर्व जन्मात तुझे प्रिय आप्तजन मृत्यू पावले आहेत. किती जन्मापर्यंत अशा प्रकारे प्रिय असलेल्यांची ताटातूट झाली म्हणून रडत राहणार आहेस? समजदार माणसाने या अमर्याद दुःखमय भवसागराची सत्यता काय आहे हे समजून लवकरात लवकर मुक्तीचा मार्ग शोधावा. भगवंताच्या वाणीतून अमृताचा वर्षाव झाला. ती वाणी ऐकत ऐकत तिचे चित्त एकाग्र झाले.
तेथेच बसल्या बसल्या पटाचाराने निर्वाण अवस्थेचा साक्षात्कार केला. ती श्रोतापन्न झाली. कृतज्ञता विभोर होऊन तिने भगवान बुद्धांना नमस्कार केला आणि प्रव्रजेची प्रार्थना केली. भगवानांनी तिला भिक्षुणीकडे पाठवून प्रव्रजित करविले. पटाचारा मुक्तीच्या मार्गावर दृढतापूर्वक वाटचाल करू लागली. जे भवसंस्कार अजून शिल्लक राहिले होते त्यांना सामोरे जायचे होते. त्यांनाही अंतर्तप करीत विपश्यनेच्या अग्नीत भस्मसात करायचे होते. काम करण्यासाठी अडचणी येत होत्या. केव्हा केव्हा अकालीच मृत्यूला प्राप्त झालेल्या स्वजनांची, प्रियजनांची आठवण होत होती. एके दिवशी सायंकाळी दृढ चित्ताने साधनेच्या तयारीला लागली. बादलीतून तांब्याभर पाणी घेऊन पाय धुतले. कोरड्या जमिनीवर वाहणारे पाणी थोडे लांब जाऊन जिरून गेले, पुढे गेले नाही. पुन्हा एक तांब्याभर पाणी पायावर टाकले. यावेळी देखील पाणी पूर्वीपेक्षा थोडे जास्त दूर जाऊन जमिनीत जिरले. तिसऱ्यांदा परत पायावर पाणी टाकले, तेव्हा पाणी अजून दूरांतरावर वाहत जाऊन जमिनीत जिरले. या छोट्याशा घटनेने अंतर्मनातील ज्ञानतंतूंना छेडले. मोहजन्य अज्ञानाचा पडदा दूर झाला. जशी जलधारा तशीच जीवनधारा. या जगात कोणाची जीवनधारा लवकर सुकते तर कोणाची मध्यम वयातच आणि कोणाकोणाची वयोवृद्ध होऊन सुकते. पण मृत्यू हा सर्वांनाच आहे. कोणीही यातून वाचत नाही हे तिला समजले. शेतकरी शेतात परिश्रम करतो, नांगरणी करतो, बीज पेरतो तेव्हाच फळ प्राप्त होते. आता मी शुद्ध शील प्रतिष्ठित बुद्ध कन्या आहे. त्यांनी दाखविलेल्या मार्गाने अप्रमत्त होऊन पुरुषार्थ केला तर परममुक्त अवस्था निश्चितच प्राप्त करीन, असा दृढ निश्चय करून ती आपल्या पर्णकुटीत विपश्यना करण्यास बसली. पटाचारा अधिक दृढ निश्चयाने विपश्यनेत एकरूप झाली. शरीर आणि मनाच्या प्रपंचाचे, त्याच्या अनित्य स्वभावाचे तटस्थ भावनेने निरीक्षण करीत असताना अंतर्मनाच्या गाभाऱ्यात सुप्तावस्थेतील संस्काराचे पापुद्रे निखळून पडले. रात्र संपवण्यापूर्वीच ती श्रोतापन्न अवस्थेतून सकृतागामी, नंतर पुढे अनागामी व पुढे अरहंत अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचली. भवचक्राचा, जन्ममरणाचा फेरा तुटला. नितांत मुक्त अवस्था प्राप्त झाली. मानव जीवन सफल झाले, सार्थक झाले. तर ही होती पटाचारा व तिची कथा. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.